सर्व महापुरुष महामातांना माझं त्रिवार अभिवादन. दरवर्षीप्रमाणे आपण याही वर्षी घाटकोपर येथे 1997 साली जो हत्याकांड घडला त्याच्या निषेधार्थ आणि इथल्या शहीदांना अभिवादन करण्यासाठी आपण इथे जमलेलो आहोत. खरं तर त्यावेळी जो बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान झाला आणि त्यानंतर इथला जनसमुदाय संपूर्ण महाराष्ट्रभरातून रस्त्यावरती उतरून जो काही उद्रेक करत होता, आंदोलनं घडत होती आणि ही आंदोलनं कुठेतरी दाबण्याचा प्रयत्न इथल्या पोलीस प्रशासनाने केला आणि त्याच्याच माध्यमातून इथल्या शहीदांवरती गोळीबार झाला. आणि आज आपण त्या सर्व शहीदांना अभिवादन करण्यासाठी वर्षानुवर्षे इथे येत आहोत. त्यांना त्यांची आठवण आजच्या या दिवशी आपण करत आहोत. पण हे सर्व करत असताना एक प्रश्न इथे उद्भवतो की त्या मनोहर कदमचं झालं काय? मनोहर कदमचं झालं काय हे म्हणत असताना आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की ज्या वेळेला इथल्या आंबेडकर समुदायाचं, इथल्या आंबेडकर वर्गाचं एक स्वाभिमानी राजकारण उभं राहत होतं, त्यावेळेला मात्र आपल्यातले काही बांडगुळं ही इथल्या प्रस्थापितांची दुरी धुवायचं काम करत होती आणि कदाचित त्यांच्याचमुळे ह्या मनोहर कदमचा प्रश्न जो आहे हा प्रश्न प्रलंबित पडलेला आहे. आज देखील, आज 2025 साल चालू आहे, पण आज सुद्धा सोमनाथ सूर्यवंशी सारखं हत्याकांड घडतंय, महाबोधी सारखा लढा आपल्या समाजाला द्यावा लागतो. हे आपल्याला जर वाटत असेल ह्या गोष्टी आपल्या वाटेला येऊ नये तर आपण बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे की सत्ताधारी होण्याची स्वाभिमान स्वप्न आपण बघितली पाहिजे. तर स्वप्न कोणी पूर्ण करू शकेल तर ते फक्त एकमेव नेते आहेत, ते म्हणजे श्रद्धेय नेते बाळासाहेब आंबेडकर. आज आपल्या समाजावरती कुठल्याही पद्धतीचा अन्याय अत्याचार झाला किंवा एखादी चुकीची घटना घडली, सोमनाथ सूर्यवंशी सारखा मुद्दा घडला ज्याच्यामध्ये पोलिसांनीच त्या व्यक्तीचा बळी घेतलेला होता, सेम केस आहे. त्यावेळेला सुद्धा बाबासाहेब आंबेडकरांची विटंबना झाली आणि पोलिसांनी आपल्या 11 आंबेडकरवाद्यांचे जीव घेतले. आणि आज सुद्धा बाबासाहेब आंबेडकरांची विटंबना झाली आणि त्यावेळेला सोमनाथ सूर्यवंशी सारखं हत्याकांड घडलं. पण त्या हत्याकांड घडल्याच्या नंतर सोमनाथ सूर्यवंशीला न्याय देण्यासाठी कोण जर रस्त्यावरची लढाई लढत असेल, कोर्टात एका 71व्या वर्षी जर काळा कोट घालून जर कोणी लढत असेल तर ते एकमेव नेते आहेत बाळासाहेब आंबेडकर. त्यामुळे बाळासाहेब आंबेडकरांची भूमिका समजून घेणं आपली काळाची गरज आहे. आपल्याला जर खरोखर वाटत असेल की यापुढे हे असे अन्याय अत्याचार आपल्या समाजाच्या वाट्याला येऊ नयेत, तर आपण बाळासाहेबांच्या सोबत खंबीरपणे उभं राहणं ही आता काळाची गरज झालेली आहे. आणि मला रोहित भाऊंना सांगावं असं वाटतं, ज्या काही युवकांनी तुमच्याकडे येऊन हे असे प्रश्न उपस्थित केले, नक्कीच ते युवकांना आपल्याकडे घेऊन या. आपण त्यांना एक चांगली दिशा देऊ, त्यांच्याकडे एक जबाबदारी देऊ आणि त्यांना सुद्धा आपल्या या चळवळीमध्ये आपण एकत्र करून घेऊयात. घाटकोपर रमाबाई आंबेडकर नगर हा चळवळीचा बालेकिल्ला म्हणून आपण बघतो, पण आपल्या बालेकिल्ल्यामध्ये आतापर्यंत एकदाही आपली सत्ता आलेली नाहीये. जर बालेकिल्ले आपले तर सत्ता सुद्धा आपलीच असली पाहिजे. यासाठी आपण येणाऱ्या काळामध्ये काम करूया. आणि मला असं वाटतं तेच कदाचित या शहीदांना खऱ्या अर्थाने मानवंदना असेल. तर मी इतकंच बोलून मी पुन्हा एकदा शहीदांना आज या ठिकाणी मानवंदना देते आणि मी इथेच थांबते. धन्यवाद. जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय. विजय.